करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या उपजिल्हा वसाहत रुग्णालयाला शासनाचा कायाकल्प पुरस्कार मिळालाय. उच्च दर्जाची रुग्णसेवा देणाऱ्या या रुग्णालयाला सलग सात वर्ष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. करवीर तालुक्यातील गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालयाला कायाकल्प पुरस्कार मिळालाय. तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर उमेश कदम यांनी या रुग्णालयाची घडी बसवली आहे. त्यामुळे दोन हजार सोळा साली या रुग्णालयाला आनंदीबाई जोशी पुरस्कार मिळाला होता. रुग्णांची सेवा आणि पायाभूत सुविधा उपलब्ध करून देत पुरस्काराची ही परंपरा सुरू ठेवली आहे. त्यानंतर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विद्या पॉल यांनी सुद्धा ही परंपरा कायम ठेवली आहे. सध्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर यांनीही रुग्णसेवेबरोबर रुग्णालयामध्ये भौतिक सुविधा निर्माण केल्या आहेत. कान, नाक, घसा तसंच कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, जन्मजात व्यंग असणाऱ्या मुलांवर शस्त्रक्रिया, रक्तदाब आणि शुगर तपासणीचा विभागही अद्ययावत केलाय. या रुग्णालयात गांधीनगरसह उचगाव, गडमुडशिंगी, चिंचवाड, वळिवडे, हेरले परिसरातील रुग्ण मोठ्या प्रमाणात येतात. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णसेवेचा दर्जा वाढवण्यासाठी डॉक्टर दिलीप वाडकर आणि त्यांच्या टीमनं परिश्रम घेतलेत. त्यामुळं गांधीनगर वसाहत रुग्णालयाला सलग सात वर्ष पुरस्कार मिळालाय.